जय हिंद मित्रांनो, PVK studio 1वर आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण एका नवीन भरतीबद्दल माहिती पाहणार आहोत. जर तुम्ही या भरतीसाठी पात्र असाल तर या भरतीसाठी नक्की अर्ज करा. व्हिडिओ सुरू करण्याआधी चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, असेच रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. आज आपण ज्या भरतीबद्दल माहिती पाहणार आहोत त्या भरतीबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या स्क्रीनवर दिसतच आहे. जसं की पदाचे नाव, त्याचप्रकारे या भरतीसाठी अर्ज कशा पद्धतीने तुम्हाला करायचा आहे, या भरतीसाठी अर्ज करण्याची दिनांक कधीपासून सुरू झालेली आहे, त्याचप्रकारे अर्ज करण्याची अंतिम दिनांक ही कधीपर्यंत आहे, त्याचप्रकारे या भरतीमध्ये जर तुम्ही पात्र झालात तर तुम्हाला मासिक वेतन हे किती असणार आहे आणि या भरतीसाठी जर तुम्ही अर्ज करणार असाल तर तुमचं वयोमर्यादा किती असणार आहे, ही संपूर्ण माहिती तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे. तसेच या भरतीची जी काही अधिकृत वेबसाईट आहे त्याची देखील तुम्हाला इन्फॉर्मेशन स्क्रीनवर दिसत आहे. या पदासाठी अर्ज कोणी करावा, त्याचप्रकारे या पदासाठी अर्ज करण्यासाठी तुम्हाला अनुभवाची गरज आहे की नाही, ही संपूर्ण माहिती तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे. तसेच किती पदांची भरती सध्या होत आहे आणि अर्ज करण्यासाठी कास्टनुसार तुम्हाला किती फी भरावी लागेल अशी माहिती तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे. भरती झाल्यास नोकरीचे ठिकाण कोणत्या ठिकाणी तुम्हाला नोकरीचं ठिकाण असणार आहे, तसेच ज्या पदासाठी अर्ज करत आहात त्या पदासाठी शैक्षणिक पात्रता नेमकी काय असणार आहे. जर वरील सर्व अटी शर्तीमध्ये आपण पात्र असाल तर या भरतीसाठी आजच अर्ज करायला विसरू नका. पण जर या भरतीसाठी अपात्र असाल तर काही हरकत नाही, कारण आपण आपल्या चॅनलवर रोज केंद्र सरकार व राज्य सरकारी नोकरीबद्दल माहिती घेऊन येत असतो. आजचा व्हिडिओ जर तुमच्या कामाचा नसेल तर कदाचित उद्याचा व्हिडिओ तुमच्या कामाचा असू शकतो. आणि या भरतीबद्दल अधिकृत PDF आपण आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला दिलेली आहे. व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समधील लिंकवर क्लिक करून व्हॉट्सअप ग्रुपवर जॉईन व्हा आणि या भरतीचा लाभ घ्या. चला तर मग आपण भेटूया उद्या एक नवीन भरतीच्या जाहिरातीसोबत. तोपर्यंत प्रयत्न करत राहा एका सरकारी नोकरीसाठी. धन्यवाद.